नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये इयत्ता आठवी, विषय गणित, घटक पहिला, परिमेय व अपरिमेय संख्या, रॅशनल अँड इरिरॅशनल नंबर्स या प्रकरणाचा आपण अभ्यास करीत आहोत. सराव संच एक पॉईंट एक आपण पाहणार आहोत. प्रॅक्टिस सेट नंबर वन. संख्या रेषेवर पुढील परिमेय संख्या दाखवा. प्रत्येक उदाहरणासाठी वेगळी संख्या रेषा काढा. Show the following numbers on a number line. Draw a separate number line for each example. तीन छेद दोन, पाच छेद दोन आणि वजा तीन छेद दोन या संख्या संख्या रेषेवर दाखवण्यासाठी आपल्याला संख्या रेषा काढल्यानंतर प्रत्येक एककांतराचे दोन समान भाग करावे लागतील छेदा एवढे. शून्य आणि एकमध्ये एक आणि दोन भाग आहेत, एक आणि दोनमध्ये हे दोन भाग आहेत, दोन आणि तीनमध्ये हे दोन भाग आहेत. पाठीमागंसुद्धा शून्य आणि वजा एकमध्ये हा एक भाग, वजा एक आणि वजा दोनमध्ये हा एक भाग आहे, वजा दोन आणि वजा तीनमध्ये हा भाग आहे. तीन छेद दोन आपल्याला संख्या रेषेवर दाखवायचे आहे. तीन छेद दोन म्हणजे आरंभबिंदूपासून एक, दोन आणि तीन छेद दोन इथं तीन छेद दोन म्हणजेच एक पॉईंट पाच म्हणजेच दीड, एक आणि दोनच्या मध्ये बरोबर आहे. प्रत्येक एककांतराचे दोन समान भाग करून त्यातले तीन भाग घेतलेत म्हणजे तीन छेद दोन. त्यानंतर वजा दोन पाच छेद दोन, आरंभबिंदूपासून उजवीकडं एक, दोन, तीन, चार आणि पाच छेद दोन इथं आहे. पाच छेद दोन म्हणजेच दोन पॉईंट पाच म्हणजे अडीच, दोन आणि तीनच्या मध्ये आहे. त्यानंतर वजा तीन छेद दोन आरंभबिंदूच्या डावीकडं एक, दोन आणि तीन, वजा तीन छेद दोन वजा एक आणि वजा दोनच्या मध्ये म्हणजे वजा तीन छेद दोन म्हणजेच वजा दीड, वजा एक पॉईंट पाच. त्यानंतर संख्या रेषेवर सात छेद पाच, वजा दोन छेद पाच आणि वजा चार छेद पाच या परिमेय संख्या दाखवायच्या आहेत. याचा अर्थ असा, प्रत्येक एककांतराचे पाच समान भाग करून मग त्यातले सात घ्यायचे, त्यातले दोन घ्यायचे, त्यातले चार घ्यायचे वगैरे वगैरे. पाहूया. प्रत्येक एकांतराचे पाच समान भाग करायचे. एक, दोन, तीन, वजा एक, वजा दोन, वजा तीन, पाच समान भाग करायचे आहेत. हा एक, दोन, तीन, चार आणि पाच. एक, दोन, तीन, चार, पाच समान भाग करायचे आहेत. एक आणि दोनमध्ये पण पाच समान भाग करायचे. एक, दोन, तीन, चार आणि पाच.
यामध्ये आपल्याला सात छेद पाच दाख घ्यायचे. सात छेद पाच, प्रत्येक एककांतराचे पाच समान भाग केलेत. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा आणि सात. एक नंतर दोन घरं, त्यामुळे इथं सात छेद पाच आहे. ओके, पाच छेद काय सांगतोय? प्रत्येक एककांतराचे पाच समान भाग केलेले आहेत, सात भाग घेतलेत म्हणजेच सात छेद पाच, त्या सातव्या भागाला सात छेद पाच म्हणावं लागेल. त्यानंतर वजा दोन छेद पाच डावीकडं या ठिकाणी असेच शून्य आणि वजा एकमध्ये पाच समान भाग करायचे आहेत. एक, दोन, तीन, चार आणि पाच. वजा दोन छेद पाच, वजा दोन छेद पाच म्हणजे एक आणि दोन, वजा दोन छेद पाच. त्यानंतर वजा चार छेद पाच, शून्यापासून डावीकडं एक, दोन, तीन आणि इथं चार, वजा चार छेद पाच. अशा पद्धतीनं संख्यारेषेवर परिमेय संख्या दाखवायच्या छेदा एवढे भाग करून. त्यानंतर वजा पाच छेद आठ आणि अकरा छेद आठ, प्रत्येक एककांतराचे आठ समान भाग करायचे आहेत. पहा या ठिकाणी एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ भाग केलेले आहेत. पाठीमागं पण आरंभबिंदूच्या डावीकडं एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ समान भाग करायचे आहेत. वजा पाच छेद आठ म्हणजे प्रत्येक एककांतराचे आठ समान भाग करून वजा पाच आणि अकरा असे भाग घ्यायचे. डावीकडं आरंभबिंदूच्या एक, दोन, तीन, चार, पाच, वजा पाच छेद आठ, अकरा छेद आठ उजवीकडं एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा आणि अकरा, अकरा छेद आठ इथं. ओके, प्रत्येक एककांतराचे समान भाग आठ केलेले आहेत. त्यातले उजवीकडच्या आरंभबिंदूच्या उजवीकडं अकरा भाग घेऊन अकरा छेद आठ, अकराव्या भागाजवळ अकरा छेद आठ आणि शून्यापासून डावीकडं वजा पाचाव्या भागावर वजा पाच छेद आठ म्हणावं लागेल. ओके, त्यानंतर चौथी संख्यारेषा तेरा छेद दहा आणि वजा सतरा छेद दहा, याचा अर्थ प्रत्येक एककांतराचे दहा समान भाग करायचे. पहा शून्यपासून एकपर्यंत एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. आता तेरा छेद दहा, इथं पण एकपासून दोनपर्यंत दहा समान भाग आहेत. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ आणि दहा. आता तेरा छेद दहा दाखवायचे म्हणजे आरंभबिंदूच्या उजवीकडं तेरा घरं, तेराव्या घरावर तेरा छेद दहा म्हणावं लागेल. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा आणि तेरा, इथं म्हणावं लागेल तेरा छेद दहा. त्यानंतर वजा सतरा छेद दहा, आरंभबिंदूच्या डावीकडे वजा सतरा छेद दहा म्हणजे सतरा घरं. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा इथंपर्यंत, शून्यपासून वजा एकपर्यंत, अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा आणि सतरा, वजा सतरा छेद दहा. ओके, अशा पद्धतीने आपल्याला वजा सतरा छेद दहा आणि तेरा छेद दहा संख्यारेषेवर आपण दाखवलेला आहे. पुढं म्हटलेला आहे प्रश्न दुसरा, दिलेली संख्यारेषा पाहून विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे द्या. Observe the number line and answer the questions. या ठिकाणी आकृतीमध्ये एफ बिंदूचा निर्देशक ए, या ठिकाणी सी डीचा सांगायचा आहे. या ठिकाणी वजा एक आहे, वजा दोन आहे, वजा तीन आहे. इथं विचारलेलं आहे बी बिंदू हा कोणती परिमेय संख्या दाखवतो. Which number is indicated by point B. एकक अंतराचे एक दोन तीन चार समान भाग केलेले आहेत. बी बिंदू कोणती परिमेय संख्या दाखवतो पाहूया. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा. या ठिकाणी वजा दहा, एक दोन तीन चार भाग केलेत, वजा दहा छेद चार ही संख्या दाखवतो. ओके, एकक अंतराचे चार भाग केलेत तर चार वजा एक आणि वजा दोनच्या मधले चार, शून्य आणि वजा एकच्या मधले चार, चार आणि चार आठ आणि वजा दोनपासून दोन घरं म्हणजे वजा दहा छेद चार. बी बिंदू वजा दहा छेद चार ही परिमेय संख्या दाखवतो. एक पूर्णांक तीन छेद चार ही कोणत्या बिंदूने दाखवली आहे? एक पूर्णांक चार छेद तीन छेद चार पूर्णांकयुक्त अपूर्णांक आहे. साध्या पूर्णांकामध्ये रूपांतर करायचं, छेदानं पूर्णांकाला गुणायचं, चार एके चार, त्याच्यामध्ये अंश मिळवायचा, चार आणि तीन सात छेद चार. एक पूर्णांक तीन छेद चार म्हणजेच सात छेद चार. ही संख्या संख्या रेषेवर कुठं आहे? शून्यापासून आरंभ बिंदूच्या उजवीकडं एक दोन तीन चार पाच सहा आणि सात इथं आहे, सात छेद चार. ओके, सात छेद चार म्हणजे सीचा निर्देशक आहे तो. डी या बिंदूने पाच छेद दोन ही परिमेय संख्या दाखवली आहे. हे विधान सत्य की असत्य आहे? डी पाच छेद दोन पाहूया. डी इथं आहे एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा छेद चार. डीचा निर्देशक दहा छेद चार येतोय. मग दहा छेद म्हणजे डी या ठिकाणी दहा येत आहे. प्रत्येक एककांतराचे चार भाग केले आहेत म्हणजे दहा छेद चार. अंशाला आणि छेदाला आपण दोन भागलं तर बे पंचे दहा बे दोन्ही चार, पाच छेद दोन येते. म्हणजे डी या बिंदूने पाच छेद दोन ही परिमेय संख्या दाखवली आहे. हे विधान सत्य आहे की असत्य आहे? ही स्टेटमेंट is a true. Okay. अशा पद्धतीने हा व्हिडिओ आपण जरूर लाईक करा. आपल्या सर्व विद्यार्थी मित्रांना आठवीमधील आठवी आठव्या इयत्तेमध्ये शिकत असणाऱ्या सर्व विद्यार्थी मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा आणि त्यांच्याही गुणवत्ता वाढीसाठी आपण प्रयत्न करा. व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट बॉक्समध्ये तशी नोंद करून प्रोत्साहन द्या. धन्यवाद मित्रांनो.